मिटकरींनी
अहो, त्या मिटकरी सोडून द्यावं, त्यांनी पहिल्यांदा ऐकून घ्यावं, Ramdas kadam काय बोलले, काय बोलतायत ते समजून घ्यावं आणि मग बोलावं. उतावळा नवरा गुडघ्याला बासिंग, ते लंगोटची भाषा करतोय, त्यांची लंगोट मी वाचवली, त्याला माहित नाही, त्याला माहित नाही बारामतीत काय घडलं ते बघ पहिल्यांदा. रायगडमध्ये फक्त एकच सीट आली, ती पण रामदास कदमनी आणली, हे त्याला माहिती नाही. म्हणून उचलली जीभ लावली टाळ्याला, त्याची अवकात काय, किंमत काय आणि त्याचं ऐकतो कोण आणि त्याला उत्तर कोण देतो? पुढचा प्रश्न विचारा मला तुम्ही.
कीर्तिकरांनी देखील अमोल कीर्तीकरांचा जो पराभव झालेला आहे, या पराभवामध्ये कुठेतरी शंका निर्माण केलेली आहे, या संदर्भामध्ये काय सांगाल?
मला वाटतं गजाभाऊ हे पक्षाचे एकनिष्ठ नेते आहेत, एक ज्येष्ठ नेते आहेत. अशा पद्धतीनं एकनाथ शिंदे यांच्या पाठीत खंजीर खुपसण्याचं काम ते करणार नाहीत असा माझा दाट विश्वास आहे, दाट विश्वास आहे. आणि असं त्यांनी नाही बोलणार, कारण ते ज्येष्ठ नेते आहेत. या त्यांच्या बोलण्यावरती तुम्ही बोलताय, माझा विश्वासच नाही मुळात मध्ये, असं बोलू शकत नाही.
माध्यमांना प्रतिक्रिया दिली.
नाही, माझा विश्वासच नाही. मी जोपर्यंत ऐकत